निघणार आहे तो इथून आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून मार्केटमधून जाऊन कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे. परंतु तुम्हाला सर्वप्रथम सांगायचं की हा मोर्चा काढायची वेळ काय आली हे सुद्धा आपल्याला सांगणं आणि जनतेला सांगणं सुद्धा गरजेचं आहे. कारण ही कयाधू नदीचं जे पाणी आहे ते आपलं या सापळी धरणाकडं आणि तिथून आंध्रामध्ये सगळं पाणी वाहून जात होतं. परंतु सापळी धरणासाठी हे पाणी राखीव केलेलं होतं आणि त्यामुळं या नदीवर बंधारे करण्यासाठी जे बॅरेजेस करायला पाहिजे होते, तर अनेक लोकप्रतिनिधींना प्रयत्न केले, परंतु त्यांना पाणी उपलब्धता प्रमाणपत्र न मिळाल्यामुळं आपल्या या हिंगोली जिल्ह्यामध्ये बंधारे झाले नाही. कारण ते म्हणत होते की सापळी धरणासाठी पाणी राखीव आहे. परंतु आज रोजी जर आपण बघितलं असेल तर शासनानं सापळी धरण जे पाणी राखीव होतं तेच पाणी आता खरबी बंधाऱ्यासाठी वापरले जात आहे. यामध्ये आपल्या हिंगोली जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नुकसान म्हणजे अशी होत आहे की हा बंधारा झाल्याच्या नंतर खरबी बंधाऱ्याच्या पाठीमागं पुढं भविष्यामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीनं बॅरेजेस करायचा जर विचार केला तर करता येणार नाहीत, कारण ते पाणी सगळं पूर्ण या बंधाऱ्यासाठी राखीव केलं जात आहे.
अर्थात आपण एक जिल्हा परिषद सदस्य यासोबतच आपण एक बांधकाम ठेकेदार म्हणून सुद्धा आहे. आपल्याकडे याबाबत इत्यंभूत अशी माहिती आहे. आपल्या अनुभवातून काय पुढचं काय भविष्य असणार आहे त्यामध्ये?
भविष्यामध्ये सरळ सरळ असं दिसत आहे की कारण स्वतः मी जिल्हा परिषद सदस्य असताना खरबी या ठिकाणी एक छोटेखानी बंधारा केलेला होता. त्याचं कारण असं होतं की नदीवर पाणी उपलब्धतेचं प्रमाणपत्र इथले लोकप्रतिनिधी आतापर्यंत कोणी मिळवू शकले नव्हते आणि त्यामुळे तिथं बॅरेजेस आतापर्यंत झाले नाहीत आणि एकही आतापर्यंत बॅरेज झालेला नाही आणि भविष्यामध्ये जरी करायची इच्छा असली तरी करता येणार नाही खरबी बंधारा झाल्याच्या नंतर. त्यासाठी आमची अशी मागणी आहे की हिंगोली जिल्ह्यासाठी लागणारं पाणी जे आहे ते राखीव ठेवून हा बंधारा व्हायला पाहिजे होता, परंतु हे या शासनानं न करता पूर्ण पाणी हे विसापूर धरणात डायव्हर्ट करण्याचा जो प्लॅन केलाय त्यामुळे हिंगोली जिल्ह्याला पाणी शिल्लक यापुढे राहत नाही आणि त्यामुळं कोणताही प्रकल्प या हिंगोली जिल्ह्यामध्ये होऊ शकत नाही. इसापूर धरणामधून आज रोजी पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली अनेक योजना तिथून झालेल्या आहेत आणि जवळपास 30% पाणी हे पिण्याच्या पाण्यासाठी वापरावं असा सिंचनाचा नियम आहे. त्या धरणामधून 30% पाणी हे पूर्ण नांदेडला पिण्यासाठी नेलं जात आहे. परंतु हिंगोली जिल्ह्यामध्ये आज कळमनुरी सारख्या भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा आपण इकडं पाणी आणू शकलो नाही, ही खूप मोठी शोकांतिका आहे.
सर्वच व्यक्ती जे आहे, सर्व पक्षीय मिळून एक मोठा आंदोलन इथे करणार आहे. आपल्यासोबत इथे एक शेतकरी सुद्धा इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी सुद्धा बोलून घेऊ, त्यांचं सुद्धा मत
मी बाजीराव पाटील जवळेकर, एक शेतकरी, जवळा बुजुर्ग, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली येथील एक शेतकरी.
पहिलंच तर आपली हिंगोली जिल्हा हा ओसाड जिल्हा म्हणून आपली महाराष्ट्रामध्ये ओळख आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या कयाधू नदीवर जे बॅरेजेस होणार होते, व्हाया पाहिजे होते, त्या कुठल्याही प्रमाणात ते बॅरेजेस झालेले नाही. त्या विदर्भामधून आलेल्या पेनगंगेच्या त्या काठावर विदर्भवाल्यांनी जरी बॅरेजेस केले आणि त्याचा सिंचनाचा फायदा हा हिंगोली जिल्ह्याला मिळतो, परंतु मधोमधून जिल्ह्याच्या मधोमधून जी कयाधू नदी गेलेली आहे या नदीतून एवढा पाण्याचा विसर्ग खाली होत आहे आणि शासनानं जे घाट घातलेला आहे, राज्यकर्ते सुद्धा सरकारमध्ये असून सुद्धा भूमिका नाकारतात. कारण यांनी जर प्रश्न उपस्थित केला आणि यांनी जर लावून धरलं तर हा प्रोजेक्ट कॅन्सल होण्यासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. आज 9 दिवसामध्ये 13 दिवसामध्ये जर टेंडर निघत असेल आणि काम लगेच सुरू होत असेल तर हे कशासाठी आणि का हे सुद्धा सरकारने विचारात घेतलं पाहिजे. आणि मी शेतकरी म्हणून नक्कीच एवढं करेन की या मोर्चामध्ये आम्ही सहभागी तर सह कुटुंब सह परिवार होणार आहोत, लेकराबाळा सहित होणार आहोत. पण यदा कदाचित सरकारनं जर नाहीच ऐकले तर मी स्वतः वैयक्तिक आत्मदहनाचा सुद्धा इशारा देणार आहे. जर यदा कदाचित हा काम सुरू झालंच तर आम्ही शेतकऱ्यामध्ये जनजागृती करून आज प्रत्येक गावामध्ये आम्ही बैठका घेऊन सर्व शेतकरी मिळून सामुदायिक आत्मदहनाचा सरकारला सुद्धा इशारा देणार आहे. एवढ्यावर आम्ही थांबणार नाही.
नक्कीच शेतकऱ्यांची सुद्धा आपण संतप्त प्रतिक्रिया इथे पाहिलेली आहे. जर आमचा सिंचनाचा प्रश्न हा मिटला नाही तर आम्ही सार्वजनिक शेतकरी मिळून आत्मदहन करण्याचा इशारा देखील या ठिकाणी दिलेला आहे. उद्या 9 तारखेला सोमवार रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून निघणाऱ्या या ट्रॅक्टर रॅलीमध्ये, या मोर्चामध्ये उद्या नेमकं कुठल्या बाबींवर लक्ष केंद्रित करणार आहे हा मोर्चा हे बघणं महत्वाचं आहे. या मोर्चा शासनावर काय पडणार आहे हे बघणं निश्चितच महत्वाचं राहणार आहे. मी मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.